कुठे जात आहेत सगळ्याच कॉर्पोरेशन मध्ये कुठलं अनधिकृत बांधकाम आता म्हणतात अनधिकृत बांधकाम अनधिकृत इंडिगल कोण बांधणार आता कुठ महापालिका महापालिका नाही नाही दोनदा गेला मग हा मिक्सर होता ना। रोड लहान आहे रो गाड्या जाणार शाळेसकर बसून सात बिल्डिंग वरती आहे तिकड पाण्याचं पाणी चढत नाही त्या चढायचा कोणी उच्चार करतात तुमच्या ऐकून सासा होल पाडून खाली पाणी घेत आहे आम्ही सहा सात बिल्डिंग वाल्यांनी काय करायचं मी आता काकांना ते पण शेवट न शेवटलो म्हणून सायस आपण असं करू पाणी चढत नाहीये पाण्याची टाकी वाढवू ना तिथे आम्हाला ही पाठीमागून जरी लाईन दिली ना तरी मिळत सगळ्यांना पाणी मिळत गंमत मला अशी वाटते की सगळे आपण विरोधातले आहोत एवढा प्रॉब्लेम आहे मग सत्तेतले लोक काय करत बरोबर आहे की नाही आम्ही विरोधी पक्षातले आहोत तुम्हाला आमच्याकडे एवढं सांगावं लागतंय याचा सा अर्थ आता जे सत्तेमध्ये आहेत गल्लीपासून दिल्लीपर्यंत एकाच विचाराची सत्ता आहे मग ते काय करतायत नगरसेवक पालकमंत्री इथल्या एम एल ए सगळे एकाच विचाराचे आपण सगळे विरोधातले म्हणून काम व्हाना झाले इथं मला मान्य आहे तुम्ही पण इथे इथे इथला सगळा प्लस आहे ना इथे प्लस आहे है ना ह्यांना पण त्रास आहे ना तरी था हो हा असं चाललेलं त्यामुळे आपण त्यात मागायची कुणा आता ह्या बिचाराचा कुठे प्रॉब्लेम आहे ह्याचा सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे ना काही आपल्या एक खालच्या पण आम्ही वरती तिथं आम्हाला पाणीच चढत नाही सगळ्यांचाच दादा प्रॉब्लेम आहे जिथे त्यांनी मतदान ज्यांना सत्य ते त्यांना केलंय ना त्यांचं पण कुठे भलं झालंय का त्यांची महागाई कमी झाली आहे का त्यांचा भ्रष्टाचार कमी झालाय का त्यांना बेरोजगारी कमी झाली आमच्या गावाला तुमचा तिकडे करतो माझी मुलगी हे तिथं आम्ही मी सगळं हे करतोय ना वा वा थँक्यू हरिका तावरे ही तिथं अध्यक्ष एंड तुमचं जे हे केलेलं ना तिथे ती काम करते थँक्यू पण हिथं आम्हाला <laughs> शेवट काका आणि <नी> संदीप <laughs> काका दोनच आमची माणसं आम्ही जास्त त्यांच्याच माग लागतो घरातली म्हणून हे नगरपालिकेच्या वेळेस पण लक्षात ठेवा आणि विधानसभेला पण लक्षात ठेवा आणि लोकसभेला पण लक्षात ठेवा बोलत नाही पण दुर्दैव आहे की आम्ही वैयक्तिक त्यांच्या विरोधात भाषण करायला नाही आलो हे दुर्दैव आहे की खूप एका विषया लोकांना काय वाटलं दोन हजार चौदा मध्ये की आम्ही कंटाळलो बाबा या राज्याला आता भ्रष्टाचाराला कंटाळलो म्हणून त्याला एक नवीन पक्षाला संधी देऊन बघूया तेव्हा एका विश्वासाच्या नात्याने एक आपण सगळ्यांनीच सगळ्या या देशाने की दोन हजार चौदा मध्ये मोठं परिवर्तन केलं की चला बाबा यांचं बघितलं यांचं करून बघूया त्याच्यात काही गैर नाही लोकशाही आहे प्रत्येकाला मतदान करायचा अधिकार आहे चौदा मध्ये केलं एकोणीस मध्ये केलं आपल्या पत्रात काय पडलं खरंच सांगा काय मोठा विकास केला मला सांगा दहा वर्षात आणि दुर्दैव एका गोष्टीचं वाटतं की ज्या भ्रष्टाचाराच्या विरोधात त्यांनी रान पेटवलं सगळ्यात जास्त भ्रष्टाचार तर आताच येतोय इलेक्टोरल बॉन्ड अहो मगायची तुम्हाला आश्चर्य वाटेल कुमार भाऊ दोन लोक माझ्यापर्यंत आले आणि म्हणाले तुम्ही फक्त इलेक्टोरल बॉन्डच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलला पीएम केअरच्या भ्रष्टाचाराबद्दल पण बोला म्हणजे चा आता लोक माझ्याकडून अपेक्षा करतायत मला येऊन म्हणतायत की ह्याच्यावर बोला आणि त्याच्यावर बोला आता डी एस केला मी बोलून आले दुर्दैव एका गोष्टीचा आम्ही भ्रष्टाचार आणि एकामेकाची उणी धुणी काढायला नाही राजकारणात आलो आम्ही राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आहोत आता वारज्याला तुम्ही बघता की नाही हे सगळे एका विचाराचे सगळे तिकडे निवडून आले मी ते माझ्याबरोबर काम करतात म्हणून त्यांचं कळ आपलं ते आणि दुसऱ्याचं ते कळतं असा माझा स्वभाव नाही जो अच्छा आहे अच्छा आहे गडकरी साहेब जरी भारतीय जनता पक्षात आहे चांगलं काम केलंय तर केलंय जरी ते भारतीय जनता पक्षात असले तर आम्ही त्यांचं कौतुक करणार का चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे पण जर इथले नगरसेवक ते त्याच भारतीय जनता पक्षाचे ते डायरीमध्ये आमचा ह्याचा प्रॉब्लेम कचऱ्याचा सोडवला का नाही पाण्याचा सोडवला नाही ट्रॅफिकचा सोडवला नाही मग आमची मतं घेऊन केली काय ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी देऊ कचरा साफ करू भ्रष्टाचार मुक्त करू कुठे झाला काय भ्रष्टाचार कमी झालाय मी तुम्हाला दहा गोष्टी सांगते माझा स्वभाव नाही त्यांच्यासारखा नाही तर मी पण इथे येऊन उन... दिवसभर भाषण करू शकते त्यांच्या भ्रष्टाचार आणि कशाला काँग्रेस मुक्त भारत करणार होते ना काँग्रेसवाली जेवढी काँग्रेसमध्ये नाही तेवढी आज भारतीय जनता पक्षात आहे आणि नुसती पक्षात नाही पदात आहे काँग्रेस युक्त बीजेपी वा वा वा, वा बघा आपल्याला असं नवीन काय काय खरं आहे की नाही ज्यांच्या विरोधात तुम्ही मतदान केलं ती सगळी आहेत की नाही आज भारतीय मग आम्ही परवडलो आता आमच्याकडे कोरी पाठी आता मग आम्हाला पुन्हा एकदा संधी द्या बघा आम्ही काय करून दाखवतो राज्यात केलं की नाही मग का नाही का नाही दुर्दैवयव ही एकामेकाची उणी धोनी आणि कसं आहे की ज्यांच्यावर नावं ठेवून हे अशोक चव्हाण भ्रष्टाचारी भ्रष्टा अशोक चव्हाण आले की सगळ्यांना आदर्श घोटाळाच आठवायचा की नाही मग ज्या माणसावर तुम्ही आदर्श घोटाळा आदर्श जे घोटाळ्यातला आदर्श त्याला तुम्ही पक्षात घेता पद देता अहो मला आता बघा किती कष्ट करायला लागत आहेत लोकसभेसाठी तो बाबा भ्रष्टाचार करून त्याला घर बसल्या एसी रूम मध्ये फॉर्म भरला आणि निवडून आला आणि पाच नाही सहा वर्षासाठी हा कुठला न्याय आणि हे मर्यादा पुरुषोत्तम रामाचं नाव घेणार बरोबर बा, माझं चुकतंय का ताई सांग आपण जे भाषण करतो आता बघता की नाही आता टीव्हीवर दाखवतात की नाही ज्या ज्या व्यक्तीवर देवेंद्रजींबद्दल बद्दल माझ्या मनात प्रचंड प्रेम आणि आदर आहे कष्टकरी तर आहेत का ओरिजिनल देवेंद्रजी एकदम एक नंबर पण आता देवेंद्रजी न झालंय काय किस बात की मजबूरी मजबुरी किस बात की हे बघा तत्व कधीतरी आयुष्यात असते ना आपण मराठी लोक स्वाभिमान्य आपल्या घरात अर्धी भाकरी खाऊन घेऊ पण दुसऱ्याची चोरी करून खायला मजा आहे का मग आज ज्या देवेंद्रजी बद्दल आपल्या मनात आदर होता आज ते देवेंद्र फडणवीस राहिलेत का सगळे काँग्रेस मांडीला मांडी लावून बसतात मग ज्यांच्या विरोधात तुम्ही आमच्याकडून मतदान केलं त्यांनाच घेऊन तुम्ही ही आमची फसवा बसवी नाही आणि मी कुठं म्हणते ते भ्रष्टाचारी आहे ते म्हणत होते मी आजही म्हणत नाही अशोक चव्हाण भ्रष्टाचारी मला नाही माहिती असं नाही की माझ्या बरोबर असले तर एकदम छान आणि तुमच्यावर गेले की भ्रष्टाचारी आज तर बोगस भाषण मी नाही करत कारण का मला माझ्या पांडुरंगाला उत्तर द्यायचं असतं माझं त्यांच्या नाहीये तोंडात राम आणि बगल बगलमेचुरी याचा मेरा राजनीती नाही आहे ही मर्यादा पुरुषोत्तम रामाची भक्त आहे मला माझी मर्यादा माहिती आहे आणि समाजात मर्यादा राहून कसं वागायचं आहे मला माहिती आहे आणि असेच लोकप्रतिनिधी आपल्याला लोकसभेला पाठवायची गरज आहे विधानसभेला पाठवायची गरज आहे कारण का आपल्याला विकास आणि सामाजिक परिवर्तन करायचं काय संस्कार करणार तुम्ही या आणखी एक चाललं वाटत मगाचे दुसरी राऊंड चालली आहे त्याच्यामुळे या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण सगळ्यांची माझ्या आधीची भाषण ऐकली ज्या पद्धतीने आमच्याकडून चिन्ह काढून घेतलं वगैरे ती तर एक वेगळ्या दिवशीची कथा मला खरं सांगा तुमच्या सगळ्यांना ह्या मावशी आहेत यांना कधी त्यांच्या घरातून काढेल का त्यांचा मुलगा हे संस्कार आहेत का आपल्याला मग ज्या माणसांनी पक्ष स्थापन केला ज्या माणसांनी कष्ट केले इतके वर्ष त्याच्याकडून तुम्ही पक्ष ह्या वयात काढून घ्या कुठल्याही वयात जे दुसऱ्याचं आहे ते काढून घ्याल का आज आमचा पक्ष काढला उद्या तुमची घरं काढून घेतील काय सांगताय ते खरंय <laughs> अमारी बारी आहे काल आहे मला सांगा उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचा पक्ष काढून घेतला योग्य केलं का म्हणजे मी काय म्हणते पास व्हा ना पहिले आम्ही कुठे नाही म्हणतो पण कॉपी करून पास होणार काढून घेतलं तर टॅक्स किती वाढवलं बघा हा बघा आम्हाला तुम्हाला आपली बारी सुरू झाली टॅक्स वाढवला बरोबर आहे त्याच्यामुळे सगळं जे प्रशासन आहे ना ते स्वतःच्या सोयीसाठी आणि स्वतःच्या सोयीसाठी म्हणजे कसं की ते आम्ही सत्तेत राहिलं पाहिजे साम दाम दंडभेत असं नाही चालतो नैतिकता असते की नाही आणि मी तुम्हाला सांगली भारतीय जनता पार्टीचे उमेद नाही कारण का ओरिजिनल जो भारतीय जनता पक्ष होता जो अटलजींचा होता तो अतिशय सुसंस्कृत पक्ष होता आणि किती हुशार माणसं सुषमाजींचं भाषण म्हणजे मी तुम्हाला अतिशय प्रांजळपणे सांगते पार्लमेंटमध्ये सुसंस्कृतपणा आणि मर्यादा ठेवून भाषण करायचं कुणाकडून आम्ही शिकलो सुषमा स्वराजांकडून शिकलो आजही माझे आदर्श आहेत आणि मी अनेक वेळा पार्लमेंटमध्येही बोलले आता जरा भारतीय जनता पक्षाची भाषा काढून बघा असं वाटतं बापरे खरंच आहे की नाही काय त्यांचे नेते बोलतात काय त्यांचे मित्र पक्ष बोलतात हे भारतीय जनता पक्षाला सुसंस्कृत भारतीय जनता पक्षाला पटतं का अशक्य आहे पटणं मला माहिती होतं पक्ष इतका चांगला आणि सुसंस्कृत होता आणि लोक देत होते मतं तुम्हाला आणखी सुसंस्कृत तर चारशे पार नाही पाचशे पार होतेस पार आणि आता कोण आहे त्याच्यात ज्यांच्यावर तुम्ही आरोप केले तेच येऊन सगळी ढवळाढवळ तुमच्या पक्षात करतात बिचाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आज जागा पण नाही राहिली बोलायला मग अशोक चव्हाण भ्रष्ट आहेत का नाही याचं उत्तर भारतीय जनता पक्षाने जेव्हा रोज हल्ला चढवते मी त्यांच्यावर एक तरी स्पोक्स पर्सन उत्तर देतो का मला कुठल्या तोंडाने देणार कारण का अशोक चव्हाणांचा प्रवेश कसा भारतीय जनता पक्षाने घेतला हे कोड मला अजून सुटलंच नाहीये गुरुवारी आरोप केले शुक्रवारी आरोप केले पार्लमेंट मध्ये मा माझ्या कानाने ऐकले मी मी आणि मी म्हणते अहो अशोक चव्हाण नाहीये भरते वाटे आहे सगळ्यात जास्त भ्रष्टाचार अशोक चव्हाणांनी केलाय ज्या आणि कुणाचे पैसे खाल्ले अशोक चव्हाणांनी असे तसे नाही खाल्ले जे सैनिक शहीद झाले या देशासाठी त्यांच्या ज्या वीर पत्नी आहेत मावशी ऐका वीर पत्नीच्या हक्काचा फ्लॅट हा अशोक चव्हाणांनी खाल्लाय मी म्हणत नाहीये भारतीय जनता पक्ष म्हणते त्या माणसाला दारात उभं कराल का तुम्ही असं केलं असेल तर मी तुम्हाला सांगितलं असं कुणाला उदाहरण द्यायला सगळ्यांनाच वाईट वाटेल पण मी म्हण मी जर कुठल्याही अशा वीर पत्नीचे पैसे खाल्ले तर तुम्ही मला गल्लीत काय धैरिक तरी उभं कराल का मला कराल का मग ह्या अशोक चव्हाणांवर आरोप ह्यांनी केले ना भारतीय जनता पक्षाने आणि त्यांनीच त्यांना पक्षात घेतला की कुठली नैतिकता म्हणजे सत्तेसाठी तुम्ही काही कराल असं तुम्हाला सरकार पाहिजे का मग आम्ही काँग्रेसवाले बरे बरे की नाही यांच्यापेक्षा आमची एवढी बदनामी केली कोणाला जेलमध्ये टाकलं ज्यांना जो भांडला तो जेलमध्ये आणि जो यायला म्हणला तो पक्षामध्ये टाकायचा होता ना मग वन वन साईज रूल फॉर ऑल ना सगळ्यांना जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं सोयीप्रमाणे जेल आणि सोयीप्रमाणे पक्षप्रवेश ही कुठली नैतिकता मग आरोप खरा होता का खोटा आणि जर आरोप खोटा असेल तर मग भारतीय जनता पक्षाने अशोक चव्हाण आणि काँग्रेस पक्षाची माफी मागितली पाहिजे की आम्ही केलेला आरोप हा खोटा अति खरा असेल तर ना खाऊंगा मान्य आहे की नाही बाकी किसी का बी लो यार आम या देशातल्या वीर पत्नीच्या इस्टेटीवर हात मारू नका बापरे मा अशक्य हे पापे जर झालं असेल तर त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा खूप गांभीर्याने विचार करा इलेक्शन खूप महत्वाचं आहे कारण का हे नैतिकते नैतिकता ज्या प्रभू श्रीरामाच नाव घेऊन हे राजकारण करतात त्यांचा भक्त मी फक्त प्रभू श्रीरामाची भक्त नाहीये मी मर्यादा पुरुषोत्तम रामाची भक्त आणि मला माझ्या मर्यादा माहिती आहे यांनी सोडल्यात म्हणून मी नाही माझ्या मर्यादा सोडणार लोकांनी नेहमी म्हणतात की तुम्ही फार सॉफ्ट बोलता तुम्ही पण हल्ला चढवा मी जर हल्ला चढवला तर आणि माझ्यात अंतर काय आहे मी सुषमा स्वराजांची भक्त कशी होणार ना। मी अटलजींची भक्त कशी होणार तर मी कशी वागले तर नाही ना अशा वेळी आपण आपली मर्यादा ठेवायची ते त्यांनी काय करायचं त्यांचा प्रश्न दुर्दैव आज टी व्ही पण लोक कंटाळतातो कंटाळाला पाहतच नाही आणि हे इलेक्शन आमच्या घरातलं इलेक्शन नाहीये हे लोकसभेचं इलेक्शन आहे हे मी आमच्या घरात आणून ठेवले आणि मी यांना प्रश्न विचारते तुम्हाला इतक्या मोठ्या देशामध्ये एक कॅन्डिडेट मिळू नये आमच्या माझ्या विरोधात लढवायला की आमचंच घर फोडून आमचाच घरात विरोध करताय का असेल तर का दुसरा कार्यकर्ता नाही तर नेता उभा करा ना माझ्या विरोधात खरंय काय सांगा नेता उभा करा तुमचा तगडा कार्यकर्ता उभा करा घरातल्या गृहिणीला कशाला लढायला लावताय ला ला तुम्ही हा अन्याय त्या गृहिणीवर हा महिलांच्या विरोधात आहे दोन महिलांना आपापसात लढवायला लावताय ही संस्कृती आहे का आणि जी आमची महिला बिचारी मावली कधीच राजकारणात आली नाही बाहेर कशाला तिला तुम्ही हे करायला लावताय तुम्ही लढाल का मी देत तिकीट <laughs> बरोबर आहे की नाही त्या माझं एवढंच म्हणणं आहे की कशाला माऊली तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही महिलांचा वापर करू नका माझा आरोप आहे त्यांनी भारतीय जनता पक्षावर तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही राजकारण करणार तुम भारतीय जनता पक्ष त्यांच्या मित्र पक्षांकडे एक कॅन्डिडेट नसावा कार्यकर्ते आहेत का म्हणता एवढे करोडो करा मग एक कार्यकर्ता उभा एवढा अविश्वास आहे तुम्हाला तुमच्या आहे खरं आहे का नाही सांगा एक एक तरी एक एवढे कार्यकर्ते भाषण करतात आमच्या विरोधात एक तर माणूस असेल एक ऍक्टिव्ह महिला काढा एक ऍक्टिव्ह पुरुष काढा आम्ही कुठे नाही म्हणते लोकशाही हे लढलंच पाहिजे म्हणजे हे सगळं जे गणिच्छा राजकारण चाललंय ना ह्याच्या नाही आलो आम्ही खरंच तुमचा पाण्याचा प्रश्न यांच्या पाण्याचा प्रश्न विकास सामाजिक परिवर्तन करायला आलो भ्रष्टाचारातून हा मुक्त करायला आम्ही आलो चांगली निया चांगलं आपलं धायरही चांगलं व्हावं आपल्या पोरांनी चांगल्या शाळेत जावं तुमचं आणि संपावं प्रत्येक आहे ना त्याला चांगलं शिक्षण मिळून त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर देशाचं भलं करावं आणि स्वतःचं कर्तृत्व दाखवा ह्याच्यासाठी आम्ही राजकारणात आलो हे असलं गलितचं राजकारण करायला नाही आलो आहे की आम्हाला करावं लागतं पण कदाचित माझ्या विठ्ठलाच्या मनात काहीतरी असेल म्हणून त्यांनी चिन्ह पण बघा मला काय दिलं तुतारी वाजवणारा माणूस काय शुभ चिन्ह आहे बघा कालच मी माळून ज्याला होते ते असेच एका सोसायटीत भाषण करत होते ती म्हणली झालं चिन्ह बदल घ्या अच्छा आहे शुभ संकेत शुभ संकेत <laughs> शुभ संकेत आहे की नाही लग्न असतं तेव्हा काय वाजवता नवीन ऑफिस उघडता तेव्हा काय वाज होता काही शुभ कार्य असतं तेव्हा काय वाज होता ही नांदी आहे हा राज्य भ्रष्टाचार मुक्त करायची ही नांदी त्याच्यामुळे हे इलेक्शनला सात मे ला सचिन भाऊचा वाढदिवस आहे आता मी काय म्हणणार नाही पण आता सो लोक म्हणतील आम्ही तुम्हाला आमिष दाखवतोय आता मी म्हणलं असतं की इलेक्शन झाल्यान आपलं मतदान झाल्यावर पाच वाजता सात वाजता केक कापायचा कार्यक्रम आहे त्याला जेवणाला या पण आता तसं बोलता येत नाही कारण आपण नियम कायद्याने चालणारे त्याच्यामुळे आपण संविधानाचा मान सन्मान केला पाहिजे त्यामुळे तुम्ही कॅन्डिडेट बघून पक्ष बघून विचार बघून नैतिकता बघून आणि माझं मेरिट बघून आपण तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या शेदारचं बटन दाबून पुन्हा एकदा या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून मला दिल्लीला पाठवा अशी विनम्री विनंती करायला मी आज आले आज यायला थोडासा उशीर झाला एक चांगली पाण्याबद्दलची मन मोकळेपणे पण एक चांगली चर्चाही झाली तुमच्या ज्या वेदना आता कसं हा माहिती घ्यायला लावा काम सांगायला मग परत चुकतं ते कारण का मी कॅन्डिडेट आहे कसं आहे आपण नियम कायदे आपण बनवतो ते आपणच नाही पाळले तर मग लोक कसं यू लीड बाय एक्झाम्पल त्याच्यामुळे मी कुठे नाही तुमचं मतदान केंद्र कुठे तिथेच केलं आहे तिथे ट्रान्सफर आता होईल का जानेवारीपर्यंत लास्ट डेट होती बिगवन रोड बारामती ट्रान्सफर होईल का

चालेल ते मतदान करा इथे करा बारामतीला करा इंदापूर दौंड खडकवासला कुठेही करा फक्त तुतारीला करा म्हणजे झालं गरजा हिंदुस्थान चॅनलला ला करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा